तारीख अठरा जून दोन हजार चोवीस, वेळ संध्याकाळी सहा वाजून एक्केचाळीस मिनिटं आणि ठिकाण दिल्लीच्या राजौरी गार्डन परिसरात बर्गर किंग रेस्टॉरंट. या रेस्टॉरंटमधील एका टेबलावर एक मुलगी तिच्या मैत्रिणीसोबत दहा ते पंधरा ग्राहकांमध्ये बसली होती. दोन पुरुष रेस्टॉरंटमध्ये घुसले तेव्हा मुलगी तिच्या मोबाईलवर तिच्या मित्राला काहीतरी दाखवत होती. दोघेही या टेबलाजवळ पोहोचतात आणि त्या मुलावर गोळ्या झाडू लागतात. रेस्टॉरंटमध्ये चेंगराचेंगरी झाली. दोघेही पळून जाण्याचा प्रयत्न करतात, पण तोपर्यंत शूटर या मुलाला लक्ष्य करतो. मुलगा तिथंच मरतो. खचाखच भरलेल्या रेस्टॉरंटमध्ये झालेल्या या गोळीबारामुळे देशाची राजधानी हादरली. अमन असं मारलं गेलेल्या मुलाचं नाव आहे. पण गोळीबाराच्या आधी अमन नावाच्या माणसासोबत बसलेली मुलगी कुठे होती? जर हा मुलगा तिचा मित्र होता तर ती त्याला सोडून अचानक गायब का झाली? शेवटी ती कोण होती? त्याचे छायाचित्र रेस्टॉरंटच्या सीसीटीव्हीत कैद झालंय. जेव्हा पोलिसांनी सीसीटीव्हीच्या आधारे तपास सुरू केला तेव्हा या मुलीबाबत अतिशय धक्कादायक बातमी समोर आली. रेस्टॉरंटमध्ये अमनसोबत दिसणारी ही मुलगी दुसरी कोणी नसून लेडी डॉन अनु आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार अमनच्या हत्येचा मास्टरमाइंड गँगस्टर हिमांशू भाऊ हा पोर्तुगालमध्ये लपून बसला असला तरी ही हत्या पूर्ण करण्याची जबाबदारी अनुवर होती. अनुने प्रथम अमनशी फेसबुकवरून मैत्री केली आणि नंतर तिच्या सौंदर्याने आपल्या जाळ्यात अडकवले. जेव्हा अनुला वाटले की अमनचा तिच्यावर पूर्ण विश्वास आहे तेव्हा तिनं त्याला भेटायला बोलवलं. दिल्लीच्या राजौरी गार्डनमधील बर्गर किंग रेस्टॉरंटला बैठकीचं ठिकाण ठरवण्यात आले आणि त्यानंतर अमनची हत्या करण्यात आली. हत्येनंतर अनु सावलीसारखी गायब झाली. हरियाणाच्या रोहतक जिल्ह्यात राहणारी चोवीस वर्षीय अनु ही पदवीधर असून ती अभ्यासात खूप हुशार होती. दरम्यान जादूच्या जगात नाव कमवण्याची त्याला आवड निर्माण झाली. तिला नुकतेच कला जाठेदेशी लग्न झालेल्या अनुराधा चौधरीप्रमाणे अंडरवर्ल्डमधील लेडी डॉन बनायचे होते. यासाठी अनु हिमांशू भाऊच्या पोरांच्या संपर्कात आली. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार हिमांशू भाऊंनी आधी अनुला छोटी छोटी कामे सोपवली आणि सगळ्यात ती त्याच्या विश्वासापेक्षा जास्त असल्याचं सिद्ध झाले. यानंतर अनु खंडणीपासून हत्येपर्यंत सर्वच गोष्टींमध्ये गुंतली.
अशा प्रकारे हळूहळू अनु गुंड हिमांशू भाऊची जवळची मैत्रीण बनली. अंडरवर्ल्डमध्ये आपले नाव मोठं करणाऱ्या अनुने स्वतः हिमांशू भाऊंना राजौरी गार्डन हत्याकांडाची जबाबदारी देण्यास सांगितले होते. यानंतर तिनं अमनला पकडण्यासाठी हनी ट्रॅपची मदत घेतली. दिल्ली पोलिसांशिवाय हरियाणा पोलीसही अनुचा शोध घेत आहेत. अनुच्या कुटुंबियांनी रोहतकमध्ये बेपत्ता झाल्याची तक्रार नोंदवली असली तरी ती हिमांशू भाऊ टोळीसाठी काम करत असल्याचे पुरावे पोलिसांकडे आहेत. अनु ही हिमांशू भाऊंची संदेशवाहक असल्याचंही सांगितलं जाते. ती हिमांशूचे संदेश तुरुंगात असलेल्या त्याच्या पोरांना पोहोचवते. सध्या पोलीस अनुचा शोध घेत आहेत. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? कमेंटमध्ये नक्की सांगा. तेव्हा पुन्हा भेटू टॉप मराठीच्या पुढील भागात. तोपर्यंत धन्यवाद.